नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत पालघर या ठिकाणी वाढवण बंदर रद्द झालाच पाहिजे या विषयावरती महामोर्चा काढलेला होता. चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवस आणि ते ठिकाणी उपोषण होतं आणि ते ठिकाणी महामोर्चामध्ये मोर्चा कशा पद्धतीने पार पाडला आणि वाढवण बंदर या विषयावरती स्थानिकांचा खूप मोठा विरोध आहे आणि ते विरोधामुळे तो मोर्चा कसा पार पाडला या आपण व्हिडिओ बघणार आहोत.
जरा कंट्रोलमध्ये राहा, कोणी घाई करू नका, सगळ्या नातेवाईकांना त्यांचं दर्शन घेऊ द्या.
फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा आणि व्हिडिओमध्ये तो मोर्चामध्ये काय घडलं, मोर्चा कसा पद्धतीने पार पाडला आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत.
डहाणूपासनं ते उत्तनपर्यंतचे लोक
नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. तर मित्रांनो, या व्हिडिओ तुम्हाला जो काय पालघर या ठिकाणी महामोर्चा काढलेला होता आणि ते ठिकाणी वाढवण बंदर रद्द झायलाच पाहिजे या विषयावरती ते ठिकाणी मोर्चा काढलेला होता आणि ते ठिकाणी जे संघटना आहेत तेवढेचे सर्व कार्यकर्ते वगैरे ते ठिकाणी उपस्थित होते, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते आणि ते ठिकाणी कसा तो मोर्चा पार पाडला तो या व्हिडिओ तुम्हाला पुढे नागायला मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, ते मोर्चामध्येच आपण आपण पण सामील होऊया आणि त्या ठिकाणी काय झालं ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जरा कंट्रोलमध्ये राहा, कोणी घाई करू नका, सगळ्या नातेवाईकांना त्यांचं दर्शन घेऊ द्या. डहाणूपासनं ते उत्तनपर्यंतचे लोक या अंत्ययात्रेला यायला निघालेले आहेत, काही काही गाड्या मिस झालेल्या आहेत, चुकलेल्या आहेत, त्याच्यामुळे मागे पुढे होऊ शकते. तर सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी थोडंसं थांबायचं आहे, मात्र कोणीही रडायचं नाहीये, सगळ्यांनी हसायचं आहे, कारण हे हे जे प्रेत आहे हे आपण पेटवणार आहोत आणि ते प्रेत बघून आपल्याला हसायचं आहे, रडायचं कोणालाच नाहीये. सगळ्यांनी ही याची दक्षता घ्यायची आहे.
आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे, इथे हे जे प्रेत ठेवलेलं आहे केंद्र सरकारचं जे एम सी पीचं, तर आपल्याकडे एक प्रथा आहे की आपण प्रेताला सुगंधी फुलांचे हार घालतो. तर आपण हे प्रेत एवढं घाणेरडं आहे की ह्याला शिव्यांची लाखोटी आणि चपलांचे हार, चपला जोडे मारण्यासाठी.